जास्तीत जास्त घरांमध्ये महिन्यातून एकदा किंवा दोनदा तरी तूप बनवण्याची अशी प्रथाच आहे. तर आज आपण घरी तूप कसं बनवायचं हे बघणार आहोत. तर इथे मी ही 15 दिवसाची दुधावरची जी साय असते ती जमा करून ठेवली होती. साय अजिबात पिवळी पडलेली नाहीये, कारण साईचा डब्बा मी डीप फ्रीझरमध्ये ठेवलेला होता. प्रथम आपण साईला विरजण लावून घेऊ. तर इथे मी साय एका पातेल्यामध्ये काढून घेतलेली आहे आणि अगदी मंद गॅसवर आपण ही साय थोडीशी कोमट करून घेणार आहोत. तर कंटिन्यू हलवत राहायचंय, नाही तर साय खाली तळाला लागू शकते. आणि एक 2 मिनिटामध्ये तुम्ही बघू शकताय साय आपली छान कोमट झालेली आहे.
काय रे शू.
साईमध्ये बोट घालून चेक करून घ्यायचंय आणि एकदम कोमट अशी आपल्याला ही साय पाहिजे आहे. आता याच्यामध्ये मी 2 चमचे दही घालणार आहे आणि दही घालून आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता साईचं विरजण लागण्यासाठी साधारणतः 6 ते 7 तास लागतात. थंडीचे दिवस असेल तर जास्त वेळ लागू शकतो. तर दही छान मिक्स झालेलं आहे. आता आपण हे झाकून रात्रभरासाठी याला विरजण लावण्यासाठी बाजूला ठेवून देऊ. पारंपरिक पद्धतीत जेव्हा आपण तूप बनवायचो तेव्हा दुधापासून साय, साईपासून दही, दहीपासून loni आणि lonyapasun tup अशी पद्धत आहे. आणि सकाळी तुम्ही बघू शकता किती मस्त असं विरजण लागलेलं आहे. आपलं हे जे विरजण लागलंय ते थोड्या वेळासाठी पुन्हा मी फ्रीजमध्ये ठेवून देईल. आणि तुम्ही बघू शकता 3 तासांनंतर मी हे भांडं फ्रीजमधून काढलंय. आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं दही काढून घेऊ. यामध्ये अगदी थंडगार पाणी घालायचं आहे. उन्हाळ्याचे दिवस आहे म्हणून मी एकदम बर्फाचं पाणी याच्यामध्ये घातलेलं आहे. आणि मी इथे पूर्ण अनकट हा व्हिडिओ ठेवलेला आहे, तर तुम्ही बघू शकता की किती वेळा मी मिक्सर चालू करून पुन्हा बंद करते आहे. एक 5-6 सेकंद आपल्याला मिक्सर चालू करायचं आहे आणि पुन्हा बंद करायचं आहे. चेक करून बघायचं आहे लोणीवर आले की नाही. नसेल आलेलं तर पुन्हा मिक्सरचं भांडं बंद करून पुन्हा आपल्याला मिक्सर चालू करायचं आहे. एक 7-8 सेकंद मिक्सर चालू ठेवायचं आहे आणि पुन्हा बंद करायचं आहे आणि चेक करत राहायचं आहे. तर इथे 2 मिनिटाच्या आत तुम्ही बघू शकताय मस्त असं loni तयार व्हायला सुरुवात झालेली आहे. तुम्ही बघू शकताय लोण्याचा गोळा अगदी छान वर तरंगायला लागलेला, loni छान वर तरंगायला लागलेला आहे. मिक्सर हे कंटिन्यू तुम्हाला ऑन ठेवायचं नाहीये. 7-8 सेकंद फक्त ऑन करायचं आणि परत बंद करायचं. थोडा वेळ थांबायचं, पुन्हा 7-8 सेकंद ऑन करायचं आणि पुन्हा बंद करायचं. असं पल्स देऊन देऊन आपण हे जे दही होतं त्यापासून हे loni तयार केलेलं आहे. तुम्ही बघू शकता किती छान असं loni आपलं तयार आहे. आता उरलेलं जे दही होतं ते देखील मी अशाच पद्धतीने मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून त्याचंही loni तयार करून घेऊ. किती सहजपणे loni छान वेगळं झालेलं आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये 2 बॅचमध्ये मी हे केलंय म्हणून मला मोजून 5 मिनिटं फक्त लागलेले आहे हे loni बाजूला काढण्यासाठी. तर हाताच्या साहाय्याने आपण आता हे loni बाजूला काढून घेऊ. आता हे जे उरलेलं आहे हे ताक आहे, ह्या ताकापासून तुम्ही कढी देखील बनवू शकता. आता हे जे लोण्याचे गोळे आहे हे मी काढून घेतले. हे छान आपण थंडगार पाण्याने आणि एका कढईमध्ये लोण्याचे सर्व गोळे मी काढून घेणार आहे आणि लगेचच आपण तूप देखील कढवणार आहोत. धुवून घेऊ. ठेवले आणि तुम्ही बघू शकता लोणी किती मस्त मेल्ट होताना दिसतंय. सुरुवातीला हे जरा फेसाळल्यासारखं होईल आणि एक 2-4 मिनिटांमध्ये तुम्ही बघू शकताय त्यावरचा जो व्हाईट कलरचा फेस होता तो आता कमी झालेला आहे. तर आता तुम्ही बघू शकताय छान तूप तयार झालेलं आहे आणि लोण्यापासून आपलं तूप छान कढायला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे आपण अजून थोडा वेळ हे तूप कढवणार आहोत. पण तुपाची जी बेरी आहे ती अजून लालसर रंगाची झालेली नाहीये. जर ह्या स्टेजला तुम्ही गॅस बंद केला तर हे तूप जास्त वेळ टिकणार नाही. याची जी बेरी आहे, जो उरलेला भाग असतो तो छान गोल्डन कलरचा झाला पाहिजे. तो जेव्हा गोल्डन रंगाचा होईल तेव्हा समजायचं आपलं तूप अगदी व्यवस्थितपणे कडलेलं आहे. आणि जेव्हा तूप कडतं तेव्हा तुपावर जास्त बबल्स यायला सुरुवात होते, त्यावेळेस समजायचं की आपलं तूप अगदी व्यवस्थित कडलेलं आहे. आता छान बेरी देखील आपली छान लाल सोनेरी रंगाची झालेली आहे आणि तुपावर छान बबल्स यायला देखील सुरुवात झालेली आहे. आता गॅस बंद करायचा आणि थोडंसं तूप कोमट करून घेऊ. कोमट झाल्यानंतर हे गाळणीने गाळून काचेच्या बरणीमध्ये स्टोअर करून ठेवायचं. आणि तुम्ही बघू शकता अगदी सोन्यासारखं मस्त असं आपलं साजूक तूप खाण्यासाठी तयार झालेलं आहे. अगदी 6 महिने सुद्धा हे तुपाला वास येणार नाही किंवा खराब होणार नाही. आजची रेसिपी आणि त्यामध्ये सांगितलेल्या टिप्स तुम्हाला आवडल्या असतील तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपींच्या अपडेट्ससाठी aaple marathi kitchenला सबस्क्राईब करा. धन्यवाद.